हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज तुकडा मिरची करणार आहे तोंडी लावायला. छान हे बघा, अशा मिरच्या घेतलेल्या आहे फ्रेशवाल्या. याला धुवून टाकू आपण. स्वच्छ धुवायचं आहे आणि पुसायचं आहे, म्हणजे पाण्याने ते तडतड करणार नाही आपण तळायला घेतलं तर. बघा, स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे बघा, स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता याला असं कट करायचं आहे, हे काढूनच घ्यायचं आहे. हे असं आहे, एवढ्याला फोडी करायची आहे. तुकडा मिरची हे बघा असे छान करायचे आहे. आता मी पूर्ण कापून घेते. हे बघा, छान असे तुकडे करून घेतलेले आहे. तसे मी मिरचीचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि आता हे वेगळा प्रकार आहे. जेवणासोबत तोंडी लावायला असा तुकडा करून छान टेस्टी वाटते आणि जास्त तिखट पण नाही आहे मिरच्या. आणि आता तावा तापाला ठेवला आहे, थोडंसं तेल ॲड करायचं आहे, बस होऊन जाते. मिरची ॲड करू. छान याला असं फिरवत राहायचं आहे, डाग पडेपर्यंत याला भाजायचं आहे. आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, नाही स्लो ठेवायचा आहे, खूप फास्ट नाही ठेवायचा आहे. गॅस मी स्लो ठेवला आहे. तावा पण छान तापला आहे आणि जाड आहे ना तावा, त्यामुळे डाग पडायला सुरुवात झालेली आहे आपल्या मिरचीला. हे बघा, छान असं फिरवत राहायचं आहे याला. आता यामध्ये आपण मीठ ॲड करू आणि अशा मिरच्यामध्ये मीठ थोडं जास्त प्रमाण घ्यायचं आहे, छान टेस्टी वाटते आणि तेवढं काही खारट होत नाही. छान हलवत राहायचं आहे असं. 2 मिनिट मी हलवतच होते. आता याला नाही का असं थोडंसं असं असं चेपवून घ्यायचं आहे, त्यामध्ये छान मीठ वगैरे जाते. हे असं छान.
असं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण अर्ध लिंबूचा रस टाकायचा आहे. हे बघा, असं छान. आवडीनुसार तुम्ही मीठ खा, जास्त जर आंबट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. बस, होऊन जाते. आणि छान याला मिक्स करायचं आहे. सुंदर सेंट सुटला आहे मिरचीचा आणि लिंबू रसचा. 1 ते 2 मिनिटासाठी आपण याला झाकण ठेवू, वाफ धरून छान राहते. 2 मिनिटं झाले आपले, बघू. वा वा, छान ना, मस्त नरम पडले आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आपली मिरची आणि ट्राय जरूर करा अशी मिरची तोंडी लावताना छान टेस्टी वाटते.